नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अगदी 10 मिनिटात होणारे असे कोथिंबिरीचे भजी पाहणार आहोत. बघू शकता अगदी मस्त इथं आपले भजी तयार होतात. तुम्हाला मी एक भजी तोडून देखील दाखवते. ती मस्त असे वरून क्रिस्पी व आतून सॉफ्ट आपले भजी तयार होतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. इथे मी काही तयारी करून घेतलेली आहे. त्यात मी हळद, लाल तिखट, तीळ आणि ओवा एकत्रच घेतलेला आहे. त्याचबरोबर उभा कापलेला कांदा, एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून व बारीक कट करून घेतलेली आहे. चण्याचं पीठ आपल्याला इथे लागणार आहे, हिरव्या मिरच्या व चवीनुसार मीठ. सगळी कोथिंबीर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्यातच आपल्याला उभा कापलेला कांदा ॲड करून घ्यायचा आहे. तीळ व ओवा हे आपण एकत्रच इथे ॲड करून घेऊ. त्याचबरोबर बारीक कापलेली मिरची देखील आपण इथेच ॲड करून घेणार आहोत व चवीनुसार मीठ. हे सगळं आपल्याला मिश्रण अगोदर हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबिरीला स्वतःच असं पाणी सुटेल, मग त्याच पाण्यात आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हाताने मी हे सगळं बॅटर मिक्स करून घेतलं आहे व लाल तिखट आणि हळदही ॲड करून घेतली आहे. आता आपण त्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं करून चण्याचं पीठ मिक्स करणार आहोत. इथे एकाच वेळी सगळं पीठ ॲड करायचं नाही आहे आपल्याला, लागेल तसं थोडं थोडं पीठ आपण ॲड करून घेऊ. इथे मी अर्धं पीठ ॲड करून घेतलं आहे. हे सगळं पीठ आपण कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेऊ. बघू शकता इथे मी अजून थोडंसं 2-3 चमचे पीठ घेणार आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे मला थोडंसं ड्राय वाटत आहे आपलं भजीचं बॅटर, त्यात थोडंसं मी 1 ते 2 चमचे पाणी ॲड करून घेतलं आहे. परत एकदा आपण व्यवस्थित असं हाताने, हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं भजीचं बॅटर छान तयार झालेलं आहे. कढईमध्ये तेलसुद्धा आपलं मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. त्यातच आपण छोटे छोटे असे भजी सोडून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे भजी, छोट्या मोठ्या आकाराचे भजी इथे तळून घेऊ शकता. ह्या भज्यांमध्ये तीळ नक्की ॲड करा. तीळ ॲड केल्यामुळे आपल्याला हे भजी अगदी कोथिंबीरीच्या वडीच्या चवीचे लागतात. बघू शकता आपली इथे एक बॅच मस्त अशी तळून झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सगळे भजी लाईट ब्राऊन कलरवर तळून घेणार आहोत.
बघू शकता आपल्या भज्यांना छान कलर देखील आलेला आहे. त्याच तेलात आता आपण दुसरी बॅच देखील सोडून घेऊ. हे भजी आपल्याला अगदी हलक्या हाताने असे सोडायचे आहेत. दुसरी बॅच देखील आपली इथे तळून झालेली आहे. इथे मी भजी मस्त असे सर्व करून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी 10 मिनिटात आपली इथे कोथिंबीर भजी तयार होतात. संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.